नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा, थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलं असेलच की हा कोणता व्हिडिओ आहे, तर अगदी बरोबर. तर आज मी तुम्हाला अगदी 1 रुपयापासूनच्या 10 रुपयेपर्यंत, फक्त 10 रुपयेपर्यंतच्या वस्तू इथं मी स्क्रीनवरती तुम्हाला फोटो दिसत असतील तर ते दाखवत आहे. तर संक्रांत आली की महिलांना प्रश्न पडतो की वाण काय द्यायचं, वाण हे आपल्या बजेटमध्ये पण असावं आणि छानही असावं, महिलांच्या कायम लक्षातही राहावं, वापरातही याव्यात त्या वस्तू. तर असं वाण काय द्यायचं, तर तेच मी तुमच्यासाठी इथं मी शेअर केलेलं आहे. तर येत्या 2026च्या मकर संक्रांतीला तुम्ही नक्की या वस्तू भेट म्हणून द्या हळदी कुंकू वाणमध्ये. तर बघा, अगदी 1 रुपयापासून सुरुवात होते आणि 10 रुपयांपर्यंतच्या ह्या वस्तू आहेत. आणि बघा, डेली यूजसाठीच्या ह्या वस्तू आहेत, महिलांना अत्यंत प्रिय अशा ह्या वस्तू आहेत. तर तुम्ही नक्की या पद्धतीच्या वस्तू घेऊन महिलांना हळदी कुंकू वाण म्हणून देऊ शकता. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, वेगवेगळे क्लचर म्हणा, मेहंदी कोन, बो, नंतर शॅम्पू पुड्या, पावडर डब्बा, हे सगळे बजेटमधले आहेत आणि रोजच्या वापरातलं आहेत. टिकली डब्बी, तर हे बघा अगदी बजेटमध्ये आहे. आणि मी कालच एक व्हिडिओसुद्धा शेअर केलेला आहे, म्हणजे भांडी आपण काय काय देऊ शकतो वाण म्हणून, तर तो सुद्धा व्हिडिओ नक्की पहा, खूप उपयुक्त. 10 ते 20 रुपयांपर्यंत किमतीच्या भांड्यामधल्या वस्तू मी तुमच्याशी त्या शेअर केलेल्या आहेत, तर तो सुद्धा व्हिडिओ नक्की बघा. त्याच्यामध्ये सुद्धा मी अगदी कमीत कमी किमतीतलं आणि रोजच्या वापरात येतील अशा वस्तू दिलेल्या आहेत. धन्यवाद.